हे आपण पाहू शकताय, हा आहे लांबोटीचा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 वरील हायवे रस्ता. तो पूर्णतः बंद केलेला आहे प्रशासनानं. पाण्याचा प्रवाह जरी कमी झाला असला, वाढ कमी झाली असली तरी जेवढं पाणी काल होतं तेवढंच आजही आहे. हे आहे लांबोटीचे सुनील हॉटेल आणि जयशंकर हॉटेल, जे आपण इथून पाहू शकताय. हे आहे जुनं लांबोटी गाव, जे पूर्णतः पाण्यात गेलेलं आहे. ह्या बाजूनी जर आपणाला पाहायचं म्हटलं.